नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी केबी बायोमधून ईश्वर जाधव आणि आज आपण आलेलो आहे करमाळा तालुक्यातील केडगाव या गावामध्ये आणि आपल्या बरोबर आहेत युवा प्रगतशील शेतकरी माऊली फरतडे सर. तर त्यांना आपल्या केबी बायोचे प्रोडक्ट वापरलेत आणि कशा प्रकारे रिझल्ट आलाय आज आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया. सर, तुमची पहिल्यांदा माहिती सांगा आम्हाला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव माऊली फरतडे, राहणार केडगाव. माझा मोबाईल नंबर 8380883752. केबी कंपनीचं ज्यावेळेस बांधणी केली त्यावेळेस pH Tuner हे प्रोडक्ट वापरलं होतं. pH Tuner प्रोडक्टबद्दल मी ऐकलं होतं काय काम करतं ते. ज्यावेळेस मी ते वापरलं, जे खत आपण जमिनीमध्ये टाकलं होतं त्याचं बॉन्डिंग ब्रेक करून ते उपलब्ध करून दिलं झाडाला. त्यानंतर ज्यावेळेस एन होणार होती, एक 5-10% एन झाली होती, त्यावेळेस त्यांचं Nova GA वापरलं प्रोडक्ट. त्यामुळे मला असं झालं की बेन व्हायच्या म्हणजे 10% एक केळी होती ती फण्यामध्ये अंतर कमी होतं, जे लेंथ होती पण कमी होती. पण ज्यावेळेस मग प्रोडक्ट वापरलं त्यावेळेस दोन्ही फण्यामध्ये पण अंतर चांगलं पडलं आणि लेंथ पण चांगली भेटली मला. तर हे दोन्ही प्रोडक्ट मला रिझल्ट अतिशय सुंदर मिळाले आहेत.
बर, आता हा लागलेला जो माल आहे आपल्याला घडांचा, तर एक घडांचा तुम्हाला काय फरक जाणवला त्याच्यामध्ये?
हां, खूप फरक जाणवतोय. अगोदर या फण्यामध्ये अंतर खूप कमी होतं आणि लेंथ होती हे पण शॉर्ट जाणवायची.
बर बर
मग त्यावेळेस असं वाटत होतं की माझ्या एक्सपोर्टला केळी जाऊ शकत नाही.
बर
पण ज्यावेळेस वापरलं त्यानंतर हे पण लेंथ चांगली पडली आणि दोन्ही फण्यामध्ये पण अंतर वाटलं.
हा
आता वाटतं की माझी केळी तर केळी एक्सपोर्टला जाऊ शकते.
बर, तर आता तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरता, आता जर दुसऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता आमच्या प्रोडक्ट विषयी आणि कसे रिझल्ट आले तुम्हाला?
नाही, हमखास तुम्ही वापरलं पाहिजे. रिझल्ट एक अतिशय अप्रतिम आहे रिझल्ट.
बर,
प्रोडक्टबद्दल काहीच हे नाही.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यांना वापरलेला आहे आणि तुम्ही यांच्या तोंडून आपल्या प्रोडक्टचे रिझल्ट बघितलेले आहेत. तुम्हाला जर वापरायचे असेल तर आमचा खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही पण आमचे प्रोडक्ट वापरू शकता. अतिशय विश्वसनीय प्रोडक्ट आहेत, वापरण्याला काही हरकत नाही. धन्यवाद.